म्हणजे भाड्यावर आहे, बाकी लोकांचे बंगले मालकी हक्काचे आहेत, बरोबर ना? एका अधिकारशाहीच्या विरोधामध्ये एकत्र आलेला आहात, अहंकाराच्या विरोधामध्ये एकत्र आलेला आहात. अहंकार तर रावणासारखा अहंकार होता, रावणाची लंका जळून खाक झाली अहंकारामुळे. आणि तुम्हाला दोन तारखेला तेच काम करायचं आहे. नगर परिषद अस्तित्वात आहे, पण आज तागत नगर परिषद भवन आहे का? नाही आहे, म्हणजे भाड्यावर आहे, बाकी लोकांचे बंगले मालकी हक्काचे आहेत, बरोबर ना? आणि म्हणून हे देखील आपल्याला नगर परिषद नगर विकासकडे आहे. हे झाल्या झाल्या तुम्हाला हे नगर परिषद भवन जिथून लोकांना न्याय मिळेल ते दिलं जाईल, तिथल्या सगळ्या अडचणी दूर केल्या जातील. डेव्हलप बाग आहे, गार्डन काय आहे मग तुमच्याकडं? अरे लोकांना गार्डन पाहिजे, मैदान पोरांना खेळायला पाहिजे. हे देण्याचं काम एकनाथ शिंदे केल्याशिवाय राहणार नाही. नगर परिषद क्षेत्रात झेडपी शाळा नगर परिषद घेऊन त्यांचा संपूर्ण आधुनिक दर्जेदार विकास केला जाईल, हे केला जाईल. कारण शिक्षण महत्त्वाचं आहे, शिक्षण महत्त्वाचं आहे, त्याला देखील आपल्याला प्राथमिकता देऊ. प्रत्येक विभागामध्ये मोहल्ला क्लिनिक, आम्ही इकडे नाही आहे का? मी मुंबईमध्ये महाराष्ट्रामध्ये बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना केला आहे, त्याची सगळे जे काही या भागात डहाणूसाठी जेवढी आवश्यकता आहे इथं देखील चालू करू. सार्वजनिक विभाग आपल्याच मंत्र्याकडे आहे, प्रकाश आबिटकरकडे आहे, त्याला देखील मी सूचना देतो. आणि म्हणून तरुणांसाठी मल्टी स्पोर्ट ग्राउंड आताच बोललो मी, ऑलिम्पिक साईज स्विमिंग पूल आवश्यक आहे. अरे यांच्या जीवनामध्ये बदल घडवाल की नाही? किती वर्ष यांनी असंच जगायचं, किती वर्ष असेच काढायचे? त्यांना पण जीवनाचा या ठिकाणी राहण्याचा आनंद घेणं त्यांचा अधिकार आहे. आणि म्हणून हाऊसिंग डिपार्टमेंट पण माझ्याकडे आहे. इथं हाऊसिंगच्या माध्यमातून, गृहनिर्माणच्या माध्यमातून जे जे काही प्रकल्प उभे करता येतील तेही आपण केल्याशिवाय राहणार नाही, हाही शब्द मी आपल्याला देतो. प्रदूषणमुक्त उद्योग धोरण राबवून रोजगार, उदय सामंत, मी मगाशी बोललो राजूला, उदय सामंत यांना सांगतो एक बैठक घ्या आणि या ठिकाणी प्रदूषण मुक्त उद्योग धोरण राबवून रोजगार निर्मितीला चालना देण्याचं काम आपण करू. आणि म्हणून या ठिकाणी मी आपल्याला एवढंच सांगतो की डहाणूमध्ये आपण सगळेजण एकत्र आलेला आहात, एका अधिकारशाहीच्या विरोधामध्ये एकत्र आलेला आहात, अहंकाराच्या विरोधामध्ये एकत्र आलेला आहात. अहंकार तर रावणासारखा अहंकार होता, रावणाची लंका जळून खाक झाली अहंकारामुळे. आणि तुम्हाला दोन तारखेला तेच काम करायचं आहे, तेच काम करायचं आहे. आणि म्हणून जे जे भ्रष्टाचार संपवायचा आहे, या ठिकाणी विकासाला आणायचं आहे.